20 मार्चला महाडच्या सत्याग्रहाची आठवण म्हणून समता दिवस संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येतो. महाड सत्याग्रह म्हणजे नेमकं काय? त्या दिवशी समता दिवस का साजरा केला जातो? महाडच्या चवदार तळ्याच्या इतिहासात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोणती महत्त्वाची भूमिका होती? याविषयी जाणून घ्यायचं असेल तर ही बातमी तुमच्यासाठी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला हा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह महाड सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीय लोकांपासून दूर ठेवण्यात आले होते. अस्पृश्यांना या तळ्यातून पाणी घेण्यास परवानगी नव्हती. या तळ्यातील पाणी सर्वांसाठी खुले व्हावे व अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करता यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह केला. या लढ्याची आठवण तसेच समतेचं प्रतीक म्हणून दरवर्षी 20 मार्च रोजी हा दिवस समता दिवस म्हणून साजरा केला जातो. कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी निवडले गेले, कारण तेथे उच्च जातीय हिंदूंनी हे धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी दाखवली होती. म्हणूनच 1927 साली सुरेंद्रनाथ यांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सार्वजनिक संपत्ती, सार्वजनिक ठिकाणे अस्पृश्यासाठी खुली केली. त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले होते. सभेनंतर डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वात प्रथम या तळ्यातून पाणी पिले व त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांनीही या चवदार तळ्याचे पाणी पिले. यावेळी तेथे स्त्री पुरुष मिळून जवळपास 5000 जण या ठिकाणी उपस्थित होते. चवदार तळ्याचा सत्याग्रह होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना उद्देशून म्हटलं होतं, चवदार तळ्याचे पाणी पिल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला हा भाग नाही. आजपर्यंत आपण चवदार तळ्याचं पाणी प्यायलो नाही म्हणून तुम्ही आम्ही मेलो नव्हतो. या चवदार तळ्यावर जावे लागेल ते केवळ पाणी पिण्याकरता नाही, तर इतराप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरता या तळ्यावर आपल्याला जावे लागेल. 20 मार्चच्या सत्याग्रहानंतर हा प्रश्न इथेच सुटला नाही. अस्पृश्य लोकांनी तळ्याचे पाणी पिऊन हे तळे प्रदूषित केले असे मत समाजातील काही उच्चवर्णीय लोकांनी व्यक्त केले. त्यामुळे हे तळे शुद्ध करण्यासाठी गोमूत्र आणि शेण वापरले गेले. ब्राह्मणांनी मंत्रपठण केले. त्यानंतर हे तळे शुद्ध झाल्याचं घोषित करण्यात आलं. यानंतर बाबासाहेबांनी 26 ते 27 डिसेंबर रोजी महाड येथे दुसरी परिषद घेण्याचं ठरवलं. पण काही उच्चवर्णीयांनी हे तळे खाजगी मालमत्ता सांगून बाबासाहेबांवर गुन्हा दाखल केला. प्रकरण न्यायालयात असल्याने हा सत्याग्रह चालू ठेवता आला नाही. 25 डिसेंबर रोजी बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रोद्य यांनी निषेध म्हणून मनुस्मृती या हिंदू कायद्याच्या पुस्तकाचे दहन केले. यानंतर डिसेंबर 1937मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला की अस्पृश्यांना या तळ्यातील पाणी वापरण्याचा अधिकार आहे आणि हा चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वी ठरला. आतापर्यंत समतेसाठी अनेक आंदोलन झाली. भारतीय राज्यघटनेने या देशातल्या सर्व जाती धर्मांना समान हक्क प्रदान केला. सदोसदी उच्चवर्णीय जातीतील लोकांकडून केला जाणारा दुजाभाव, द्वेष, अत्याचार अजूनही समाजात पाझरताना दिसतोय, हे सत्य आहे. प्रत्यक्षात काही गावोगावात व शहरामध्ये काही उदाहरणे पाहिली की लक्षात येते, अस्पृश्यांच्या व भेदभावाच्या खानाखुणा अजूनही पूर्णपणे पुसलेल्या नाहीत. त्या झिरपत झिरपत हिंसेचे टोक गाठताना दिसतात. स्वातंत्र्यानंतर समान हक्काकरता चळवळ उभी केली महात्मा ज्योतिबा फुले यांचे वैचारिक वारसदार ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या पुढाकाराने एक गाव एक पाणवठा ही चळवळ सुद्धा गाजली होती. आज पंचायत राज व्यवस्थेतील गावगाड्यात क्वचितच असे माणुसकीचे झरे वाहताना दिसतात. या झऱ्यांच्या प्रवाहात द्वेषाचे निखारे लुप्त होत आहेत. यातच महाडच्या सत्याग्रहाचं यश म्हणता येईल. तुर्तास येथेच थांबतो. परत भेटू एका नवीन बातमीसोबत.